नमस्कार, आपण पाहतात Adarsh polkhol. सध्या बीड जिल्ह्यामध्ये आष्टी सध्या आष्टी आणि अ, सुरेश धस एक चर्चेचा विषय बनले आहेत. त्यांच्या कार्यकर्त्यामुळे आता सुरेश धस अडचणीत आलेले आहेत. त्यांचे पी ए असलेले माने यांच्यामुळे सुरेश धस यांचे पुन्हा अडचण निर्माण झालेली आहे. नेमकं अ, का ही अडचण झालेली आहे आपण जाणून घेऊया.
माझं नाव संतोष धोंडीराम गायके, राहणार शिरूर कासार. अ, आमदार सुरेश अण्णा धस यांचे स्वीसहाय्यक पी आसाराम माने यांच्या पुतण्याकडे माझे दीड लाख रुपये येतं. ह्या गोष्टीला चार वर्षे झाले. मी त्यांना वेळोवेळी मागण्याचे प्रयत्न केला तर त्यांनी आज देऊ उद्या देऊ करत करत आज चार वर्ष झाले त्या गोष्टीला. मी त्या दिवशी दोन तारखेला मी त्यांच्या पुतण्याला कॉल केला, पैशाची मागणी केली असता त्या पुतण्याने त्यांना कॉल करून सांगितलं, मला आसाराम माने यांचा कॉल आला, आमदार सुरेश अण्णा धस यांचे पी मला त्यांचा कॉल आला. त्यांनी मला आरे आरेरावीच्या भाषेत शिवीगाळ केली, जीव मारण्याची धमकी दिली, घरात घुसून कुठं गांडी चटणी टाकीन तुझ्या, जीवच मारीन, मी कोण आहे तुला माहिती आहे का, आमदार सुरेश अण्णा धस यांचा पी आहे मी, शिरूरमध्ये राहायचं आहे का तुला, तुला मला काय म्हणते माहिती आहे का, तुला जर शिरूरमध्ये जर न येऊन हाणलं तर माझं नाव आसाराम माने नाही आहे. ह्या पद्धतीने मला एकदम घाण घाण भाषेत शिवीगाळ केली. मी एस पी ऑफिसला जाऊन बीडला अ, अर्ज दाखल केला. त्याच्यानंतर अ, काल पोलीस स्टेशनला जाऊन एन सीसुद्धा दाखल केलेले आहे. ह्याच्या प्रकारे मला मी खूप अ, म्हणजे ह्याच्या दडपणामध्ये आहे, त्यांच्या म- भीतीचं वातावरण पसरलं आहे. मी दुकानसुद्धा दुकानातसुद्धा जायला तयार नाही ह्या गोष्टीमुळं, कारण त्यांची एवढी मोठी भयानक दहशत आहे तर काय सांगणार मी आता. इतके घाण भाषेत अ, म्हणजे बोललेत ते मला. माझ्याकडे त्यांची कॉल रेकॉर्डिंगसुद्धा आहे. म्हणजे पैसे घेऊनसुद्धा त्यांची ही बोलण्याची पद्धत आहे ना एकदम अशी चुकीची आहे ना. म्हणजे लोकाला जीव मारण्याच्या धमक्या, म्हणजे पी ए तुम्ही कशासाठी झाले, हे ह्यासाठी पी ए झाले का लोकाला जीव मारण्यासाठी? हा, इथपर्यंत तुमची म्हणजे दहशत वाढली म्हणल्यानंतर अवघड झाले ना.
माने यांची ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल झालेली आहे. सोशल मीडियावरती ही ऑडिओ क्लिप व्हायरल झालेली आहे. नेमकं या ऑडिओ क्लिपमध्ये माने काय म्हणतायत आपण अ, पाहूया. मात्र या ऑडिओ क्लिपची पुष्टी चॅनल आपलं करत नाही. मात्र ऑडिओ क्लिपमध्ये अ, काय आहे आपण जाणून घेऊया.
आणि तुला तिथं घरात येऊन तू अजून बघितलं नाही तू कस का मग माझा तुला प्रेमाने समजून सांगितलं, तू आयमावर शिवाय देतो का?
का- घरात आणणार का? हा? नाही नाही, डॉन झाले का तुम्ही? घरात नाही राहून देणार, शिरूरमध्ये नाही राहून देणार.
तू डॉन झाला, तुला दाखवतो, तुला डॉन दाखवतो, तुला शिरूरला येतो मी, तुला दाखवतो तो डॉन, तुझ्या गांडीतच चटणी घालतो तुझं भाड खाऊ.
हा? डॉन झाले का? आयमोर शिवाय द्यायला लागले का? हा?
शिवाय देतो का तू मादरचोत?
काय गांडीत लाकूड का? ऐका ना सरपंच, हॅ- हॅलो,
मादरचोत शिवाय देतो का तू आयमावर? तुला पैसे कोडीने प्रेमाने द्यायचे तुला ठरलं होतं ना?
मी कुणी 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 झाटा शिवाय नाही दिल्या बरं का. तुम्ही तुम्ही जरा नीट तोंड सांभाळून बोला. त्याची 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 मगरुरी माहिती आहे का तुम्हाला?
तू हे बा सांगते तू नादी सगळ्याच्या लाग सांगते तुला तुझ्या गांडीत चटणी टाकून जर नाही आणलं तर मला आसरा माने मान.
काय
तू अजून कोणाच्या नादी लागतो?
मी
तू कोणाला विचारून दे पैसे दिले रे मादरचोत शिवाय देतो आहे तू.
हा तुम्ही नीट बोला बरं का. हॅलो.
नीट नाही, तुझ्या गांडीत चटणी टाकून हाणीन तुला.
हा, नीट नीट बोला, नीट बोला.
तो तिथं चाल आला मी आता बिडून निघलो, तुला दाखवतो आता, तुला बिडून आलो तुला.
पैसे ऐका ना, तु- तुमचा मा संबंध नाहीये. तुम्ही काय म्हणले?
मादर तुला शिवाय देतो का तू मग मार खाऊ
हा, शिव्या शिव्या शेत शिव्या नाही द्यायच्या बरं का. तुम्ही सुद्धा तुमची इज्जत करतोय.
तू तुझ्या आईला बा, तू अजून नीट तोंड तुला सांगतो तिला आल्यावर तुला दाखीन तुला कचका.
ऐका ना, तुमची तुमची इज्जत करतोय. अ सरपंच, सरपंच इज्जत करतोय, तुम्ही शिव्या देऊ नका.
इज्जत काय शेटोपटी तू इज्जत करतो का तू?
हा, काय तुम्हाला मी तीन वर्ष झाले तुम्हाला फोन लावतोय, तुम्हाला वाईट हा
मादरच्या शिवाय देतो आणि इज्जत करतो का तू? तू कोणाला विचारून दिले रे चुत्या तू पैसे? लहान लहान लेकराला पैसे देतो ना अजून उद्या हुशारी करतो तुझ्या.
का चेक्षेत लहान आहे का ते? लहान आहे कशाला लहान आहे ते?
तुझ्या आईची पुढची तुझ्या सामने आलो आहे ह्याला तुझ्याकडे बहीण थांब.
हा, तुमच्या आईची पक्षी हा काय करायचं या?
माझं नाव संतोष धोंडीराम गायके, राहणार शिरूर कासार. अ, आमदार सुरेश अण्णा धस यांचे स्वीसहाय्यक पी आसाराम माने यांच्या पुतण्याकडे माझे दीड लाख रुपये आहेत. ह्या गोष्टीला चार वर्षे झाले. मी त्यांना वेळोवेळी मागण्याचे प्रयत्न केला तर त्यांनी आज देऊ उद्या देऊ करत करत आज चार वर्ष झाले त्या गोष्टीला. मी त्या दिवशी दोन तारखेला मी त्यांच्या पुतण्याला कॉल केला, पैशाची मागणी केली असता त्या पुतण्याने त्यांना कॉल करून सांगितलं, मला आसाराम माने यांचा कॉल आला, आमदार सुरेश अण्णा धस यांचे पी मला त्यांचा कॉल आला. त्यांनी मला आरे आरेरावीच्या भाषेत शिवीगाळ केली, जीव मारण्याची धमकी दिली, घरात घुसून कुठं गांडी चटणी टाकीन तुझ्या, जीवच मारीन, मी कोण आहे तुला माहिती आहे का? आमदार सुरेश अण्णा धस यांचा पी आहे मी, शिरूरमध्ये राहायचं आहे का तुला? तुला मला काय म्हणते माहिती आहे का, तुला जर शिरूरमध्ये जर न येऊन हाणलं तर माझं नाव आसाराम माने नाही आहे. ह्या पद्धतीने मला एकदम घाण घाण भाषेत शिवीगाळ केली. मी एस पी ऑफिसला जाऊन बीडला अ, अर्ज दाखल केला. त्याच्यानंतर अ, काल पोलीस स्टेशनला जाऊन एन सीसुद्धा दाखल केलेले आहे. ह्याच्या प्रकारे मला मी खूप अ, म्हणजे ह्याच्या दडपणामध्ये आहे, त्यांच्या म- भीतीचं वातावरण पसरलं आहे. मी दुकानसुद्धा दुकानातसुद्धा जायला तयार नाही ह्या गोष्टीमुळं, कारण त्यांची एवढी मोठी भयानक दहशत आहे तर काय सांगणार मी आता. इतके घाण भाषेत अ, म्हणजे बोललेत ते मला. माझ्याकडे त्यांची कॉल रेकॉर्डिंगसुद्धा आहे. म्हणजे पैसे घेऊनसुद्धा त्यांची ही बोलण्याची पद्धत आहे ना एकदम अशी चुकीची आहे ना. म्हणजे लोकाला जीव मारण्याच्या धमक्या, म्हणजे पी ए तुम्ही कशासाठी झाले? हे ह्यासाठी पी ए झाले का लोकाला जीव मारण्यासाठी? हा, इथपर्यंत तुमची म्हणजे दहशत वाढली म्हणल्यानंतर अवघड झाले ना.